यंदा 25 जुलै 2025 शुक्रवारपासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. मंडळी, श्रावणी शुक्रवार म्हणजे श्रावण महिन्यात येणारा शुक्रवार. या दिवशी स्त्रिया मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी जिवतीची पूजा करतात. तसेच काही ठिकाणी या दिवशी वरलक्ष्मीची पूजा केली जाते. श्रावणी शुक्रवार जिवतीची जरा जिवंतिका पूजा केली जाते. या पूजेमध्ये जिवतीच्या चित्राची किंवा मूर्तीची पूजा करून मुलांना औक्षण केले जाते आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी विशेषतः दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रात श्रावणी शुक्रवारी वरलक्ष्मीचे व्रत केले जाते. या व्रतात माता वरलक्ष्मीची पूजा करून धनसमृद्धीची प्रार्थना केली जाते. श्रावण महिना 2025 मध्ये 25 जुलै शुक्रवारपासून सुरू होत आहे आणि 23 ऑगस्ट शनिवारपर्यंत चालणार आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार हा 25 जुलै 2025 रोजी असेल, तर दुसरा शुक्रवार 1 ऑगस्ट, तिसरा शुक्रवार 8 ऑगस्ट आणि चौथा शुक्रवार हा 15 ऑगस्टला असेल. श्रावण महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात विशेषतः भगवान शंकराची पूजा केली जाते. तसेच श्रावण महिन्यातील शुक्रवारी महालक्ष्मी देवीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. या दिवशी उपवास केल्याने आणि देवीची आराधना केल्याने सौभाग्य प्राप्त होते. महालक्ष्मी देवीच्या कृपेने आरोग्य चांगले राहते.